नमस्कार, MAHA NEWS 7च्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडवा तसेच चैत्र नवरात्री उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वाचे शुभ असे 3.5 मुहूर्त मानले जातात. त्यातलाच शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. हिंदू नववर्षाचा आजचा पहिला दिवस, संस्कृती जतन करणारा आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या या गुढीपाडवा सणाचं महत्त्व काय, याचं आध्यात्मिक, पौराणिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे, याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत सौ कल्याणी मोहरीर. खूप खूप स्वागत आहे आणि गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आपल्यालाही.
आणि सर्वप्रथम मला हे सांगा कल्याणीताई, की जसा नववर्ष प्रारंभ झाला जानेवारी महिन्यापासून नव वर्षारंभ असं आपण म्हणतो, मग गुढीपाडव्यापासून मराठी नववर्ष सुरू झालं असंही म्हणतो. मग ही कालगणना काय असते आणि ती कशी मोजली जाते?
मी आपल्याला ह्याची जी पार्श्वभूमी आहे ती पहिल्यापासून सांगत येते. गुढीपाडवा या सणाला पौराणिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक असं एक वेगळं महत्त्व आहे. कारण की पौराणिक महत्त्व म्हणायचं झालं तर गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच मराठी नववर्ष दिन. या दिवशी प्रभू श्रीरामांनी विजयादशमीला, आदल्या वर्षी विजयादशमीला रावणवध केला लंकेमध्ये आणि बिभीषणाला लंकेचं राज्य देऊन ते अयोध्येकडे परतीच्या प्रवासाला निघाले. 14 वर्षाचा वनवास संपलेला होता. आपले राजे आपल्या डोळ्यासमोर नाही, प्रजा अतिशय भावाविवश होऊन प्रजेने चैत्रशुद्ध प्रतिपदा या दिवशी श्रीराम अयोध्येला पोचले. त्या दिवशी निरनिराळे रंगीबेरंगी ध्वज उभारले, आनंदात सनई चौघडे वाजवले, सडे घातले, रांगोळ्या घातल्या, अशा सर्व शुभ लक्षणांनी श्रीरामाचं स्वागत अयोध्येमध्ये झालं.
झालं
आणि त्यामुळे त्या दिवसाला, त्या ऐतिहासिक दिवसाला उत्सव आणि सणाचं महत्त्व प्राप्त झालं. खरं तर आपल्या संस्कृतीमध्ये सत्याचा विजय हा नेहमी उत्सवाप्रमाणे पाळला जातो. तर असंच हे गुढीपाडव्याचं झालेलं आहे. श्रीराम आपल्या अयोध्येला 14 वर्षांनी तसंच रावण वध करून परत आले आणि तो इतिहासात दिवस कोरला गेला.
नक्कीच.
आध्यात्मिक महत्त्व म्हणायचं झालं तर या काळात शक्तीची उपासना करण्याचा प्रघात आहे. परशुराम जननी व श्रीराम वरदा श्री रेणुका माता या मातेचाही या काळामध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातो. हे नवरात्र नाही आहे पण उत्सव मात्र साजरा केला जातो. चैत्रगौरीची स्थापना या दिवशी होते. चैत्रगौरी ही बाल्यरूपातली देवी आहे, त्यामुळे तिच्या समोर अनेक खेळभांडी, भातुकली याची आरास केली जाते. तसंच ज्यांच्या घरामध्ये श्रीराम हे कुलदैवत आहे त्यांच्या घरामध्ये त्यांचे कुळाचार हे 9 दिवस चालत असतात. आणि जसं आपण बघतो श्रावणामध्ये लघुरुद्र करण्याचा प्रघात आहे, तसंच या दिवसांमध्ये लघु विष्णू देखील करण्याचा प्रघात समाजामध्ये आहे. आणि वैज्ञानिक महत्त्व जर म्हणायचं झालं तर ऋतुबदलामध्ये शरीरात अनेक प्रकारचे दोष साचतात आणि वात निर्माण होतो. तर या वाताच्या शमनार्थ आणि दोषांच्या शमनार्थ आणि आरोग्यवृद्धीसाठी या चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून अभ्यंग स्नान सांगितलेलं आहे. तर या अभ्यंग स्नानामध्ये कडुनिंबाच्या पत्रांची जी कोवळी पालवी आलेली असते कडुनिंबाची, त्याचा उपयोग तुमच्या स्नानामध्ये केला जातो आणि थंड आहार घेतला जातो या दिवसांपासून आणि उष्ण पदार्थांचं प्रमाण जे आहे ते आपल्या आहारातलं कमी केलं जातं, हे जेणेकरून आपली इम्युनिटी जी कमी झालेली असेल ती पुढे येणाऱ्या उष्ण दिवसांसाठी पुन्हा आपलं शरीर तयार होतं. असं हे याचं वैज्ञानिक महत्त्व आहे.
आमच्या प्रेक्षकांना मी कल्याणी ताईंचा परिचय करून देते. कल्याणी मोहरीर या ज्योतिषशास्त्रात सुवर्ण पदक प्राप्त झालेलं आहे त्यांना आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय येथे वेदांग ज्योतिष आणि वास्तुशास्त्र त्या शिकवतात. सोबतच होरा मर्मज्ञ पुरस्कारांना त्या प्राप्त आहेत आणि प्रश्नशास्त्रातील प्रश्नभूषण ग्रंथ त्यांचा प्रकाशित आहे. वा वा कल्याणीताई, फारच छान. आता मला सांगा की कालगणना काय असते व ती कशी करतात?
हिंदू जीवन पद्धती किंवा भारतीय जीवन पद्धतीची ज्योतिषशास्त्राशी किंवा कोणत्याही शास्त्राशी पहिल्यापासून नाळ जुळलेली आहे. त्यामुळे संपूर्ण जगात ज्या प्राचीन प्रमुख संस्कृती आहेत त्यापैकी प्रमुख अशी भारतीय संस्कृती समजली जाते. सृष्टीच्या उत्पत्तीपासून वारंवार ज्या नैसर्गिक घटना घडतात, जसे ऋतू बदल आहेत, अमावस्या, पौर्णिमा, भूकंप, ग्रहण यांची वारंवारता म्हणजे फ्रिक्वेन्सी आपल्या पूर्वजांनी लक्षात घेतली आणि त्यापासून सृष्टीवर जे परिणाम उद्भवतात आणि त्यासाठी मानवाने आपल्या जीवनाच्या सौकर्यासाठी कसं तयार राहायचं याच्यासाठी कालगणना, ते कॅल्क्युलेशन, काळाचं कॅल्क्युलेशन कसं करावं ह्याचं एक तंत्र विकसित केलं आणि ही वेगवेगळ्या हेतूंसाठी ही कालगणना 9 वेगवेगळ्या प्रकारांनी गणली जाऊ लागली. याला नवविध कालमान असे म्हणतात. तर सूर्यसिद्धांतात याचा पुरावा देखील प्राप्त होतो. याला म्हणतात ब्राह्मम दिव्यम तथा पैत्रम प्रजापत्यश्च गौरवम सौरम सावनम चांद्रमार्क्षम मानानी वैनव. म्हणजेच ब्राह्ममान, सौरमान, प्रजापत्यमान, पैत्रमान, सावनमान, नक्षत्रमान, चांद्रमान असे वेगवेगळ्या प्रकारचे 9 मान आहेत. म्हणजेच 9 वेगवेगळ्या पद्धती आहे कालगणना करण्याच्या. तर चंद्रगणना, सौरगणना, सावनगणना आणि नक्षत्रगणना या 4 गणनांचा आपले सण, पर्व, उत्सव हे मोजण्यासाठी उपयोग होतो, म्हणजे व्यवहारात याचा उपयोग होतो. या आधीच्या ज्या 5 गणना आहेत त्या फार मोठ्या प्रमाणांवर युग वगैरे मोजण्यासाठी, मोठ्या पर्वांचा निर्णय करण्यासाठी त्या उपयोगात आणल्या जातात. तर ह्या गणना ज्या आहेत या गणनांची सांगड घालून जेव्हा कालगणना केली जाते, जेव्हा दिनदर्शिका पंचांगे बनतात, तेव्हा हे जे सण आहेत आपले गुढीपाडवा, महाशिवरात्री एका ठराविक वेळेमध्ये वर्षाच्या आलेले दिसतात. ही झाली शास्त्रीय कालगणना. आणि आता व्यावहारिक कालगणना ही एक वेगळ्या प्रकारची असते. व्यावहारिक कालगणना म्हणजे त्या त्या काळात त्या जे जे महापुरुष होऊन गेले त्यांच्या जन्मवर्षापासून, त्यांनी प्राप्त केलेल्या मोठ्या विजयापासून, त्यांच्या राज्यारोहणापासून, राज्याभिषेकापासून किंवा एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीच्या, महापुरुषाच्या निर्वाण दिनापासून काही व्यावहारिक कालगणना उदयास आल्या.
हो.
त्यापैकी भारतातल्या दोन प्रमुख कालगणना ज्या आहेत त्या आहे विक्रम संवत आणि शालिवाहन शक. आता विक्रम संवताबद्दल सांगते की ख्रिस्तपूर्व 57 वर्षाआधी कार्तिक शुक्ल प्रतिपदेला विक्रम संवताचा प्रारंभ झाला. तर विक्रमादित्य राजाने हुणांचा पराभव करून स्वतःचं राज्य स्थापन केलं आणि त्या दिवसापासून कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे दिवाळीचा पाडवा या दिवसापासून विक्रम संवत सुरू होतं. तर विक्रम संवत हे जे पाळलं जातं ते उत्तर भारतात आणि गुजरातमध्ये दिवाळीच्या पाडव्यापासून विक्रम संवत सुरू होतं आणि ते त्याची त्या कालगणनेचं अनुसरण तिकडची जनता करते. तसंच आता शालिवाहन शक, आता मध्य भारत, महाराष्ट्र आणि दक्षिण भारत याच्यामध्ये शालिवाहन शक चालतं. जसं कुषाण राजा कनिष्क किंवा सातवाहन राजे शालिवाहन यांच्या पासून जी कालगणना सुरू झाली आहे त्याला शालिवाहन शक असं म्हटलं गेलं. शालिवाहन शक जे आहे ते ख्रिस्तोत्तर 78 वर्षांनी सुरू झालेलं आहे. तर याच्यामध्ये जसं इसवी सन 2024 आता आपण ख्रिस्त वर्ष मानतो, तर याच्यामध्ये 78 वर्ष वजा केले असता आता जे येणारं वर्ष आहे ते शालिवाहन शके 1946 सुरू होईल.
मानतो.
तर अशी ही व्यावहारिक कालगणना.
कालगणना आहे.
तसंच शास्त्रीय कालगणनेत प्रत्येक वर्षाला एक नाव दिलेलं गेलेलं आहे. हे एक 60 वर्षांचं चक्र आहे आणि त्याची पुन्हा पुन्हा 60-60 वर्षांनी पुनरावृत्ती होते. तर पहिलं वर्ष जे आहे प्रभव, विभव, शुक्ल, प्रमोद, जय, विजय असं करत करत वेगवेगळ्या नाव 60ही वर्षांना 60 नावं दिली गेलेली आहेत. तर आता जे नवीन वर्ष सुरू होणार आहे गुढीपाडव्याला याचं नाव आहे क्रोधी आणि हे षष्टी संवत्सर चक्रामधलं 38वं वर्ष आहे. म्हणजेच याच्या 22 वर्षांनी 60वं वर्ष येईल, त्याचं नाव राहील क्षय आणि तेही वर्ष पूर्ण झाल्यावर पुन्हा प्रभव नावाचं वर्ष येईल आणि असं हे षष्टी संवत्सर चक्र निरंतरपणे चालत राहणार आहे. तर आता ही वर्षाची गणना.
हा.
यानंतर वर्षापेक्षा छोटे आहेत अयन, उत्तरायण आणि दक्षिणायन, म्हणजे एका वर्षाचे दोन भाग हे 6-6 महिन्याचे असतात.
दक्षिण आहे.
तर आपले प्रमुख सण पर्व जे आहेत हे उत्तरायणात येतात आणि हा काळ शुभही मानला जातो. तसंच त्यानंतर येतात ऋतू.
हा.
दर 2-2 महिने मिळून एक ऋतू असतो.
ऋतू असतो.
तर ह्या वेळेस म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या ह्या दरम्यान गुढीपाडवा हा जो सण आहे हा वसंत ऋतूमध्ये येतो आणि म्हणूनच त्रिदोषजन्य वातविकार जाण्यासाठी निंब फुलांचं आणि कडू पदार्थांचं, औषधांचं सेवन केलं जातं.
सेवन केलं जातं.
आणि ज्या मासाच्या पौर्णिमेला जे नक्षत्र असतं त्या नक्षत्राचं नाव त्या महिन्याला दिलं जातं. जसं चित्रा नक्षत्र या महिन्याच्या पौर्णिमेला असेल म्हणून याला चैत्र म्हणलं जातं. म्हणून या चैत्र मासाची प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस म्हणजेच वर्ष प्रतिपदा किंवा गुढीपाडवा होय.
गुढीपाडवा असं आपण म्हणतो.
आता आपण मासापर्यंत आलो.
हो.
याच्या पुढचा सूक्ष्म भाग म्हणजे तिथी. आता ही प्रतिपदा काय आहे, तर एका मासामध्ये 30 तिथी असतात. या 30 तिथींचं वेगवेगळ्या कॅटेगरीज केल्या गेलेल्या आहेत आणि या आहेत 5 कॅटेगरीज. आता या 30 तिथी आणि या 5 कॅटेगरी, या 5 कॅटेगरी 30 दिवसपर्यंत सतत पुनरावृत्तीत होत असतात आणि ह्या 6 वेळा हे सायकल चालतं. याच्यातली पहिली तिथी जी आहे ही प्रतिपदा, याला नंदा तिथी म्हणतात, कारण की नंदा या शब्दाचा अर्थ नांदी किंवा कुठल्याही गोष्टीची सुरुवात होणे असा असतो. तर जिथून महिन्याची किंवा पक्षाची सुरुवात होते अशी नंदा तिथी म्हणजे ही प्रतिपदा. अशा निरनिराळ्या गुणधर्मांनी किंवा उत्तम लक्षणांनी युक्त अशी ही गुढीपाडवा म्हणजेच वर्ष प्रतिपदा असते आणि अशा प्रकारे एकंदरीत त्याची कालगणना केली जाते.
वा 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 वा, फारच सुंदर आणि फार अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्ही आमच्या प्रेक्षकांना देताय. नक्कीच त्यांना सगळ्यांना खूप आवडत असेल. कल्याणी ते मोहरीर आपल्यासोबत जुळलेले आहे. अजूनही काही गुढीपाडव्याची आणि सखोल माहिती आपण त्याच्याकडे घेणार आहोत, पण तुर्तास वेळ झाला आहे छोट्याशा ब्रेकनंतर पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत. कल्याणी ते आपल्यासोबत आहेत. कल्याणी ते, मला पुन्हा एक विचारावंसं वाटतंय की गुढी आपल्याकडे दोन पाडवे येतात, एक गुढीपाडवा आणि दिवाळी पाडवा. मग या दोन पाडव्यांमध्ये फरक काय आहे?
पाडवा हा लोकभाषेतून उत्पन्न झालेला शब्द आहे. कोणत्याही मासाचे 15-15 दिवसांचे दोन भाग म्हणजे पक्ष असतात. तर शुक्ल पक्ष एक असतो आणि दुसरा असतो कृष्ण पक्ष. तर कृष्ण पक्ष किंवा शुक्ल पक्ष या दोन्ही पक्षांच्या प्रथम प्रथम जे दिवस येतात, प्रथम प्रथम ज्या तिथी येतात त्यांना प्रतिपदा म्हणतात. आणि या प्रतिपदा या शब्दाचाच लोकभाषेत झालेला अपभ्रंश म्हणजे पाडवा होय. परंतु कसं आहे, दिवाळीचा पाडवा आणि गुढीपाडवा ह्या दोन प्रतिपदा तिथी अशा आहेत ज्यांना उत्सवाचा मान दिला जातो, कारण की ह्या 3.5 मुहूर्तांपैकी एक पण असतात आणि दिवाळीमध्ये बलिप्रतिपदा असते आणि वर्षप्रतिपदा म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा.
प्रतिपदा. आणि पुन्हा मला सांगा की जसं तुम्ही आता वैज्ञानिक महत्त्वाचं जसं सांगितलंच, पण पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा की गुढी उभारण्याचं आणि विज्ञानाचं जवळचं असं नातं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
गुढी उभारणे आणि विज्ञान यांचं जवळचं नातं तर आहेच आणि त्याच्या मागे दडलेला एक फार मोठा सामाजिक दृष्टिकोन देखील आहे.
हं, हं.
जसं गुढी उभारण्यासाठी आपण वेळूची एक काठी लागते, एक रेशमी वस्त्र लागतं, त्यानंतर आंबा, कडुनिंब यांची पाने, पालवी लागते, गाठीचे हार माळा लागतात आणि फुलांचे हार लागतात, तांब्याचा एक गडवा लागतो.
हं, हं. हं. हो.
तर ह्याच्या मागे सामाजिक अर्थव्यवस्थेला पण लक्षात घेतलेलं आहे की प्रत्येक सणाच्या निमित्ताने काही विशिष्ट वस्तू आपल्याला विकत घ्याव्या लागतात, जसं गाठी आहेत, कापड आहे.
हं, हं.
तर ह्याच्यामुळे समाजात चालणाऱ्या अनेक उद्योगांना चालना मिळते.
हं.
घरोघरी त्या गोष्टी अगदी कंपल्सरी आणल्या गेल्या तर आपोआपच समाजात सर्व घटक जे आहेत यांच्यामध्ये एक आर्थिक बॅलन्स किंवा आर्थिक समतोल राहील.
हं. हो.
हा त्याच्या मागचा अतिशय उदार दृष्टिकोन आहे.
नक्कीच. आणि मला एक विचारावंसं वाटतंय की जसं की समाजामध्ये एकजुटता यावी यासाठी लोकमान्य टिळकांनी शिवजयंती, गणेशोत्सव सुरू केले. पण अलीकडे आपण बघतोय की सगळे जे सणवार आहे याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं आहे. कुठेतरी काहीतरी असं काय म्हणू आपण त्याला की खूप तरुण पिढी, युवा पिढी, DJ आणि हा सगळा जो प्रकार आहे, हा असा धिंगाणा वगैरे प्रकार जो आहे, असं त्याला आपण म्हणू की हा जो प्रकार आहे तुम्ही या सगळ्या प्रकाराकडे कसे बघता आणि मग तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल? चंगळवादाचं वातावरण निर्माण होतं अलीकडे, तर असं याकडे तुम्ही कसं बघता?
बघा कसं आहे, सर्व सण जे आहेत आणि सर्व सणांचे आयुष्याचे सर्व क्षण जे आहेत हे जगणं आवश्यक आहे. सर्व सण जल्लोषात साजरे करणे हेही आपलं कर्तव्य आहे. आपल्या संस्कृतीसाठी ते एक टॉनिकचं काम करतं.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे दिवाळीला फटाके फोडावे, होळीला रंग खेळावे, त्याच्यामुळे आपली संस्कृती तर जोपासली जातेच, परंतु मानसिक मरगळ किंवा थकवा जो असतो ना तोही दूर होतो.
हं.
आणि समाजाला काही गोष्टी आपण देणं लागतो, जसं पूर्वापार आपले पूर्वजही जे करत आलेले आहेत आणि आपणही ते केल्याने आपली पुढच्या पिढीचं संवर्धन होईल.
हं.
त्यामुळे आपला गुढीपाडवा हा सण जल्लोषात साजरा करणे यामागे मला काही वावगं असं वाटत नाही.
आणि ज्योतिष्य म्हणून तुम्ही काय सांगाल? आता या निमित्त तुम्ही इथे आलात आणि तुम्ही अशी चैत्र नवरात्रीबद्दल तर सांगितलं, पण ज्योतिषी म्हणून तुम्ही काय सांगाल आणि काय संदेश द्याल?
गुढीला एक वैज्ञानिक आधार पण आहे. जसं ज्योतिषशास्त्रामध्ये पुढच्या काळाचा फोरकास्ट किंवा फलादेश केला जातो, तर यामध्ये गुढीपाडव्या त्याचे अनेक प्रकार असतात. कोणी आकाश पाहून, आकाशातले वेगवेगळे आकार, ढगांचे आकार पाहून प्रेडिक्शन्स करतात. किंवा बघा, गुढीपाडव्याच्या आसपास छोट्या छोट्या गावांमध्ये वेगवेगळ्या देवतांच्या यात्रा भरतात, तेव्हाही त्या यात्रांच्या निमित्ताने जेव्हा लोक जमा होतात तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने शेतीसाठी उपयुक्त असे फलादेश करण्याची पद्धत आहे. तसंच आपण गुढी वरून सुद्धा हे प्रेडिक्शन करू शकतो. तर ते कसं मी थोडक्यात सांगते आपल्याला की गुढीपाडव्याच्या दिवशी प्रातःकाळी आणि सायंकाळी ह्या ज्या दोन संध्या असतात त्यावेळी वायू परीक्षण केलं जातं.
हो हो हो.
तर गुढीचं जो सिल्कचं जे कापड आपण किंवा साडी आपण गुढीला जो जिकडे बांधतो तर त्या दिशेने हवा त्या कापडाला कोणत्या दिशेने उडवते आहे त्याच्यावरून हे परीक्षण केलं जातं. जर वारा पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असेल तर असं समजावं तत्कालीन राजाला फार मोठा विजय प्राप्त होणार आहे. आग्नेय दिशेला जर वारा वाहत असेल तर प्रजेला अग्निभय असतं. दक्षिणेकडे साथीचे रोग पसरतात, हे त्या त्या वर्षापुरतंच मर्यादित असतं. हा, नैऋत्येला स्त्रिया आणि लहान बालकांना भय असतं. पश्चिमेला जर वाहत असेल तर सुपीकता येते आणि सुभिक्षकारक असतं. त्यानंतर वायव्येला जर वारा वाहत असेल तर चोर आणि तस्करांचं भय असतं. उत्तरेला वाहणारा वारा हा कल्याणकारक असतो आणि ईशान्येला जर वारा वाहत असेल तर त्या वर्षभर भरपूर उत्तम अशी वर्षा होते. तर अशा प्रकारे सुद्धा गुढीचं वैज्ञानिक ज्योतिषशास्त्राशी निगडीत वैज्ञानिक महत्त्व आहे.
हो.
आणि आपण जसं म्हणालात तरुण पिढीला काय
संदेश.
मी सगळ्यांसाठीच एक गोष्ट सांगेल की हे नवरात्र जे आहे गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत हे अत्यंत शुभ असे मंतरलेले दिवस आहेत, त्यामुळे याचा आपण नक्कीच फायदा करून घ्या. दोन उपाय आपल्याला इथे सांगते, एक आरोग्यप्राप्तीसाठी आणि दुसरा धनप्राप्तीसाठी. धनप्राप्तीसाठी उपाय म्हणजे असा की गुढीला जे आपण कडुलिंबाची पानं बांधतो ती पानं फेकून न देता जेव्हा गुढीपाडव्याला सायंकाळी गुढी उतरवू ती पानं वरच्यावरती काढून घ्यायची आणि जिथे आपण धन ठेवतो म्हणजे आपली पर्स, आपलं लॉकर याच्यामध्ये ती पानं ठेवून द्यायची, कुठेही पायदळणी ती पानं येऊ देऊ नयेत. असं केल्याने वर्षभर आपल्याकडे धन धान्य समृद्धी यांचा वास राहणार आहे. आणि दुसरा उपाय सांगते आरोग्यासाठी की गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत हे रामाचं जे नवरात्र असतं या रामाच्या नवरात्रामध्ये रोज रामरक्षा हे अत्यंत पवित्र असं कवच आहे. तर रामरक्षा स्तोत्राचं रोज 13 वेळा पाठ करायचा असतो. तर ह्या 9 दिवसात रोज 13 वेळा पाठ केल्याने रामरक्षा सिद्ध होते आणि अनेक असे असाध्य रोग बरे होतात. त्यामुळे या दिवसांचा आपण नक्कीच फायदा करून घ्या आणि गुढीपाडवा आणि नवीन संवत्सराच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
वा वा, कल्याणीताई आपण आलात आणि फार सुरेख माहिती आम्हाला या निमित्ताने दिली. MAHA NEWS 7च्या वतीने मी आपले खूप मनपूर्वक आभार मानते. यशाची ही गुढी आपल्या सर्वांना उंच उंच भरारी घ्यायला भाग पाडो या शुभेच्छा मी आपल्याला देते. नमस्कार.